तर आता तुम्ही एक व्हिडिओ बघितलात की माझ्या घरी सत्यनारायणची पूजा होती आणि ह्या पूजामध्ये खूप सारी भजनं होती, कमीत कमी 3 ते 4 भजनं होती. आणि ह्याच भजनामध्ये एक माझ्या वहिनीचं म्हणजे माझ्या भावाच्या वाईफचं सख्या तिचं भजन होतं, महिला भजन मंडळ आहे. सो त्याच्यामध्ये मी एक गाणं गायलं आहे आणि ते गाणं ह्याच्यामध्ये मी पूर्ण ॲड केलेलं आहे, जे मी भजन गायलं होतं ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा की मी कसं भजन गायलं आहे ते.